सत्य बोलणे सुरू कराल तेव्हा राष्ट्रविकासाच्या मार्गाने जाण्यास कोणीही रोखू शकणार नाही. सत्यात एवढी ताकद आहे की सत्याला जगातील कोणतीही शक्ती हरवू शकत नाही. राष्ट्रविकासासाठी अजेंडा निर्माण करा आणि धर्माला जपा असे विचार प्रसिद्ध वक्ते पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांनी येथे मांडले. अकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती व राष्ट्रीय एकात्मता नवदुर्गा नवरात्र उत्सव मंडळ यांच्या वतीने पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संत नरसिंग महाराज मंदिर सभागृहात पार पडला. यावेळी पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांचे आमदार प्रकाश भारसाकळे तसेच राष्ट्रीय मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम चौखंडे यांनी केले. सूत्रसंचालन प्रकाश गायकी यांनी केले तर श्रीकांत तळोकार यांनी आभार मानले. कार्यक्रमाला श्रोत्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाला नवदुर्गा मंडळाच्या सदस्यांचे सहकार्य मिळाले. कार्यक्रमस्थळी शहर पोलीस ठाण्यातर्फे तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांनी अकोटमधील विविध संघटनांच्या प्रतिनिधींसोबत चर्चा केली. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे पुष्पहार अर्पण करून ते कार्यक्रमस्थळी रवाना झाले. ढोल ताशांच्या गजरात व नागरिकांच्या टाळ्यांनी त्यांचे स्वागत करण्यात आले.